आज सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस आहे आणि त्या सव्वीस जानेवारीच्या निमित्तच मी हा व्हिडिओ, महत्वाचा व्हिडिओ बनवतोय. आणि काही लोकांना, काही शिक्षकांना, काही अधिकाऱ्यांना त्याचा विसर देखील पडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवतोय. नक्कीच आपण पूर्णपणे पहा. मित्रांनो, आजही भारतामध्ये भारतीय ध्वजाचा अर्थ आणि इतिहास तरुण तरुणींना माहित नसल्याचं निदर्शनास येतंय. मात्र त्याचबरोबर आता शिक्षकांना देखील त्याचा विसर पडलाय की काय, असा देखील आता शिक्षकांसंदर्भात उपस्थित प्रश्न झालाय. अनेक ठिकाणी राष्ट्रीय ध्वजाचा अपमान होताना दिसतोय. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वतंत्र झाला आणि त्याचबरोबर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताला दिलेले संविधान लागू झालं. मात्र आज देखील काही शिक्षकांना भारतीय संविधानाचा सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट याचा अर्थच माहित नसल्याचं पाहायला मिळतंय. शिक्षक तरुणांना पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी या संदर्भात काय सांगित सांगतात हेच आता समजत नाही. अनेक ठिकाणी राष्ट्रीय ध्वजाचे मोठमोठे तीनशे पन्नास फूट असेल, तीनशे पंच्याहत्तर फूट असेल, अनेक हजारो फुटांचे झेंडे बनवून रॅली काढतात आणि रॅली देखील काढण्यात देखील आली आहे. मात्र त्याच राष्ट्रीय ध्वजामध्ये अशोक चक्र नसल्याने आता प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. भगवा, पांढरा आणि हिरवा हे झेंड्याचे कलर असताना देखील त्याच्यामध्ये अशोक चक्र नसल्यानेच आता शिक्षकांवर प्रश्नचिन्ह उपस्थित होतात. हा पूर्णपणे देशाचा आणि राष्ट्रीय ध्वजाचा अवमान होत असल्याचं पाहायला मिळतंय. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला भारतीय संविधान पूर्णपणे तयार झाले आणि ते भारतीय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला सुपूर्द केले. त्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले भारतीय संविधान या देशाला लागू झालं आणि त्याच संविधानाच्या माध्यमातून देशाला हक्क, अधिकार आणि खरे स्वातंत्र्य मिळाले. मात्र तरी देखील आज सव्वीस जानेवारी असताना देखील राष्ट्रीय ध्वजाचा अपमान होताना दिसतोय. राष्ट्रीय ध्वजाचे मोठमोठे झेंडे तयार करून रॅली काढण्यात आली आहे. मात्र काही ठिकाणीच त्याच्यामध्ये अशोक चक्र नसल्याने आता शिक्षक शिक्षण व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. मित्रांनो, हे सर्व होत असताना, हा मोठा उत्सव, हा देशाचा उत्सव होत असताना आता शिक्षकांवर प्रश्नचिन्ह उपस्थित होतात आहे. कारण का जर शिक्षक, अधिकारी, कर्मचारी जर असा मोठा जर प्रश्न, असा मोठी जर चूक करत असेल तर शिक्षकांना, शिक्षक विद्यार्थ्यांना आपल्या शाळेमध्ये कसं शिक्षण देत असाल हा प्रश्न उपस्थित होतोय. मित्रांनो, अशा काही ठिकाणी असं हे होत आहे. अशोक चक्र ते मोठमोठे कार्यक्रम तयार करण्यात आले आणि मोठमोठे तीनशे पन्नास, तीनशे पंच्याहत्तर फुटाचे झेंडे तयार रॅली करण्यात आले, त्याच्यामध्ये अशोक चक्र नसल्याचं पाहायला मिळते. नक्कीच प्रशासनाने देखील याच्यावर याच्यावर गांभीर्याने लक्ष घेऊन काहीतरी कारवाई करण्याचं करणं गरजेचं आहे. नक्कीच कारवाई केली पाहिजे, कारण तोपर्यंत जोपर्यंत Ashok Chakrra संदर्भात सर शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना सव्वीस जानेवारी संदर्भात शिक्षक विद्यार्थ्यांना आणि पंधरा ऑगस्ट संदर्भात शिक्षक विद्यार्थ्यांना काही समजू सांगत नाही तोपर्यंत येणारी पिढी चांगली घडणं अशक्य आहे. त्यासाठी शिक्षकांनी ही चूक सुधारावी आणि लवकरात लवकर या चुका दुरुस्त करून भविष्यात अशा चुका होणार नाही यावर आता सर्व सर्व शिक्षकांनी लक्ष घालणं गरजेचं आहे. आणि व्हिडिओ तर आपण पाहतात, त्या व्हिडिओमध्ये देखील आपण पाहिलेलं आहे की कशा पद्धतीनं तिरंग्याचा आपल्या राष्ट्रीय ध्वजाचा अपमान होताना दिसतोय. त्याच्यामध्ये अशोक चक्र नसल्याने आता या शिक्षण व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाला आहे. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आवडत असेल नक्कीच आपण हा व्हिडिओ शेअर करा. सर्वात प्रथम आपण हा व्हिडिओ पाहताय पण सबस्क्राईब करायला विसरता दरवेळेस, आपण सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.